श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वातीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जळगाव प्रसिद्ध स्पेशल वांग्याचं भरीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग बघूया आज आपण जळगाव स्पेशल वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत करण्यासाठी आपण हे 5 वांगे घेतलेले भरिताचे, ते चांगले धुवून घेतलेले आहे. त्याच्यासाठी हे कांदे घेतलेले, हा लसूणचा ठेचा. मी याची रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवर शेअर केलेली आहे. आता आपण हे सर्वप्रथम हे कांद्यांना तेल लावून घेऊया. जाळीवर असे रचून घेऊ वांगे, जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जातील. शकता आपले वांगे हे पूर्णपणे भाजले गेलेले आहेत, भरताचे वांगे. बघू शकता आपण सगळी साल काढून ठेवलेली वांग्यांची. आता आपण गॅस ऑन करून त्याच्यावर कढई ठेवणार आहोत. एका प्लेटमध्ये वांगे ठेवून हे देठ काढून घ्यायचं आहे वांग्यांचं. वांग्यांना आता स्मॅश करून घेऊया. हे बघू शकता छान स्मॅश झालेले आपले वांगे. आता गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू करून आपण कढई तपू देणार आहोत. कढई तपल्यानंतर तेल टाकायचं आहे. तपली कढई. अर्धा चम्मच जिरे टाकणार आहे. शेंगदाणे वाटीमध्ये काढून ठेवले होते, शेंगदाणे टाकणार आहे. सुरुवातीला शेंगदाणे टाकायचे, कारण सुरुवातीला शेंगदाणे टाकल्यावर शेंगदाणे हे खरपूस होतात. गॅसची फ्लेम कमी करायची. नंतर कांदा टाकायचा बारीक कट केलेला.
आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील. कांद्यांना रेड कलर येईपर्यंत आपण परतवायचं आहे कांद्यांना. ह्या ठेच्यामध्ये आपण लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली होती. कांदे रेड झाल्यावर आपण त्याच्यात हिरवी मिरचीचा ठेचा टाकणार आहोत. बघू शकता कांद्यांना रेड कलर आलेला आहे. आपले कांदे लालसर झालेले आहेत. त्याच्यात हा 1 चम्मच ठेचा आपल्याला टाकायचा आहे. ठेचा टाकल्यानंतर हे सगळं एकत्र करून घेऊ. एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. तोंडाची चव बदलवणारी रेसिपी ही. थोडी अर्धा चम्मच हळद टाकू. आता हे स्मॅश केलेले वांगे जे भाजून घेतले होते आपण ते टाकूयात. चवीप्रमाणे मीठ 1 चम्मच, कोथिंबीर, सगळं मिक्स करून घेऊ.
हे बघू शकता किती छान झालंय आपलं वांग्याचं भरीत. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा अँड फॉलो करा. Thank you.